पूर्णा नगरपरिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक 12 नोव्हेंबर रोजी पूर्णा शहरातील श्री राम मंदिर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत महाविकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी खासदार बंडू जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत सौ प्रेमला संतोष एकलारे यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा करण्यात आली. या घोषणेनंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला. ठिकठिकाणी आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. यावेळी खासदार संजय उर्फ बंडू जाधव, माजी आमदार डॉक्टर मधुसूदन केंद्रे, माजी नगराध्यक्ष साहेब कदम, ॲडव्होकेट मनोज काकानी, शहर प्रमुख मुंजा कदम, हिराजी भोसले, प्राध्यापक गोविंद कदम, राजू अण्णा एकलारे, श्याम कदम, प्रमोद एकलारे, शंकर गलांडे, मनोज उबाळे, अमजदभाई, गजानन हिवरे, महेब कुरेशी, शेख अमीन सर, रवी चिटणीस, पप्पू मुथा, रवी जयस्वाल, मुंजा दरगू आदीसह मित्रपक्ष व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
या ठिकाणी ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढावी व विजय खेचून आणावा एवढीच एक शुभेच्छा या ठिकाणी.
पूर्णा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पूर्णा शहरातली नगरपालिकेचं अध्यक्षपद हे ओपन महिलेसाठी सुटलेलं आहे. या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून प्रेमला संतोषराव एकलारे यांचा उमेदवार आम्ही अध्यक्षपदासाठी जाहीर केलेला आहे. आणि यासोबत महाविकास आघाडीच्या बरोबरच काही मित्र पक्ष असतील, काही सगळ्यांचं सहकार्य घेऊन आम्ही सर्व मिळून उमेदवार दिलेला आहे. फक्त शिवसेनेचाच म्हणून नाही, आमच्यावर प्रेम, संतोष एकलारेवर प्रेम करणारे सर्व समाजातील लोक, नेते सगळ्यांना विश्वासात घेऊन ह्या ठिकाणी या उमेदवार देण्यात आलेला आहे. आणि मला खात्री आहे, मागच्या पंचवार्षिकमध्ये ज्या पद्धतीनं संतोष एकलारे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये काम केलं, ज्या पद्धतीने लोकांची मनं जिंकली, ज्या पद्धतीने लोकांच्या समस्या सोडवल्या, त्या उर्वरित काही समस्या बाकी आहेत त्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये पूर्ण करतील याची खात्री आम्हाला आहे. आणि म्हणूनच आम्ही संतोषला या ठिकाणी त्यांच्या मंडळीला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. निश्चितच एक चांगल्या प्रकारचा उमदा कार्यकर्ता, सगळ्याला सोबत घेऊन चालणारा, सगळ्या समाजाला घेऊन चालणारा, कोणाच्याही भावना न दुखावता सगळ्यांचे कामं करणारा नेता म्हणून संतोष या शहरामध्ये नावारूपाला आलेला आम्ही बघितला आहे. मी अनेक नेते बघितले, माझ्यापासून घ्या, मी सगळ्याचा नेता होऊ शकलो नाही, पण संतोष सगळ्याचा नेता झाला, हे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे अशी सगळ्या समाजाला घेऊन चालणारी माणसं समाजामध्ये पुढे आली पाहिजेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी काम केलं पाहिजे. मी पूर्णेतल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो, की संतोष एकलारेच्या रूपानं आता आपल्याला पुन्हा एकदा नव्यानं अध्यक्षपद मिळणार आहे. आपल्या सगळ्याला हात जोडून विनंती करतो की आपण संतोषला निवडून देऊन आपल्या भागातल्या ज्या काही उरलेल्या समस्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. निश्चितच तुम्हाला हेवा वाटेल अशा स्वरूपाचं काम येणाऱ्या काळात सुद्धा संतोषकडून होईल याची खात्री मी तुम्हाला देतो.
सर, पटरी
आपण बोलताना आता सांगितलं की महात्मा बसवेश्वर आणि ते आपण निधी देणार आहात.
हा, पूर्णा शहरातल्या काही समस्या बाकी आहेत. जसं आता संतोषनी सांगितलं की बाबा महात्मा बसवेश्वराच्या पुतळ्याचा विषय आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचा विषय आहे, मुस्लिम समाजातल्या शादीखान्याचा विषय आहे. एका ग्रहस्थानं मला आता इथं सूचना केली की बाबा आमच्या इथलं एक मध्यवर्ती वाचनालय, अभ्यासिका, एक अभ्यासिका तर माझा सुद्धा संकल्प आहे की एका चांगली अभ्यासिका निवडायची. नगरपालिकेने जागा दिली तर मीच अभ्यासिका बांधून देईन. शादीखाना बांधून द्यायचं मी जाहीर केलेलं आहे. मी माझ्या खासदार निधीमधून शादीखान्याला पैसे देईल आणि एक चांगल्या प्रकारचा शादीखाना पूर्ण करायला या ठिकाणी बांधून देईल, एवढा आपल्याला आश्वास करतो. पुतळ्याचा विषय आहे तो थोडा शासन स्तरावर असते, त्या सगळ्या मान्यता गिन्यता घेऊन मग त्याचा आम्ही निधीचं प्रोव्हिजन करून दोन्ही पुतळ्याची समस्या पूर्ण करू. त्याच व्यतिरिक्त आणखीन काही शहरातल्या काही समस्या महत्वाच्या काही असतील त्या सुद्धा आम्ही जाहीरनाम्यामध्ये घेऊ आणि त्या पंचवार्षिकमध्ये आम्ही त्या पूर्ण करू.
सर, गेल्या निवडणुकीमध्ये सिद्धार्थनगर आंबेडकर नगर पटरी मधात ये जा करण्यासाठी फुटओव्हर ब्रिजचं आश्वासन संतोषानंद दिलं होतं, ते पूर्ण नाही केलं.
ते पूर्ण झालं नाही, ते सरकारकडे झालं नाही. राज्य सरकारने त्यामध्ये हेतू पुरस्कार खेडे घातलेले आहेत. अशोक चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना आम्ही केंद्राकडे प्रस्ताव पाठवायचा आहे, पण राज्य सरकारनं तो प्रस्ताव पाठवायचा असतो. केंद्राचे अर्धे पैसे आणि राज्याचे अर्धे पैसे आणि नगरपालिका कार्यक्षेत्रामधून नगरपालिकेचे जे काही निधी असतो जे काही मान्यतेसाठी ते 12.5 लाख लाख रुपयाचा निधी आम्ही DRM ऑफिसकडे वर्ग केलेले आहेत. परंतु राज्य सरकारनं नंतर ह्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पद गेल्यानंतर येणाऱ्या नंतरच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये आम्हाला त्या ठिकाणी त्या फुटवेअर ब्रिजच्या मान्यतेसाठी परवानगी देण्यात आली नाही. सातत्यानं आम्हाला हेल्प, आता भंतेजीला हे सगळं पूर्ण प्रकरण माहित आहे, त्यामुळं आम्ही आता ह्या पंचमासमध्ये आम्ही सगळे करून आणू. केंद्राची मान्यता घेऊ, ती माझी जिम्मेदारी आहे. राज्याची मान्यता घेऊ आणि राज्याची मान्यता दिल्यानंतर नगरपालिकेला ऑलरेडी पैसे भरलेलेच आहेत, त्यामुळे त्याची चिंता करायचं कारण नाही. पण हे कुठं किचकट विषय असल्यामुळे थोडा डिले झालाय, त्यामुळे ते पूर्तता करायची जबाबदारी ह्या वेळेसच्या अजेंड्यामधून आम्ही पूर्ण करू. मोठ्या समस्या असतील त्या उर्वरित सगळ्या समस्याचा समावेश येणाऱ्या अजेंड्यामध्ये करून तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही ते पूर्णता करून देण्याची आमची जबाबदारी असेल.
मागच्या पंचवार्षिकमध्ये शिवसेनेने माझ्यावर जो विश्वास टाकला होता त्या विश्वासाला आपण तुमच्या बोलण्याच्या माध्यमातून तडा गेला नाही असं मला आज खासदार साहेबांच्या बोलण्यातून आणि महबूब साहेबच्या बोलण्यातून जाणवलं.
मी 5 वर्ष तो कार्यकाळ, त्याच्यानंतर 4 वर्ष प्रशासकाचा कार्यकाळ केला, 9 वर्ष झाले. आणि इथेही पुढेही तुम्ही माझ्या जिम्मेदारी देण्याचा जो संकल्प केला त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीनं तुमचे, मी शिवसेनेचे आणि तुमचे आभार मानतो. आपण मागच्या निवडणुकीमध्ये वचननामा काढला होता. वचननाम्याच्या माध्यमातून आपण जेवढे जास्त जे कामं करता येतील ती कामं आपण केली. 3 वर्ष कार्यकाळ आपल्याला योग्य मिळाला, 2 वर्ष कोरोनामध्ये गेले. आता अजून बऱ्याच काही गोष्टी आपल्या त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये, कोरोना असल्यामुळं आपण विकासाच्या बाबतीमध्ये थोडं कुठंतरी कमी पडलो, पण जेवढे प्रयत्न करायचे तेवढे 5 वर्षामध्ये आपण केले. आणि पुढील भविष्यामध्ये जसंच आता साहेबांनी सांगितलं, जगज्योती महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा आणि साहेब अजून आपल्याला अण्णाभाऊ साठेचा पुतळा, हे 2 पुतळ्याचा संकल्प आपला येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण वचननाम्याच्या माध्यमातून जनतेसमोर जाणार आहोत. फक्त पुतळे ह्या लोकांपर्यंत विचार पोहोचण्यासाठी असतात, पण ज्या गरज असती लोकांना, लाईट, पाण्याची व्यवस्था, याची व्यवस्था, स्वच्छतेची व्यवस्था, त्याच्या बाबतीमध्ये प्राधान्यानं आपण अग्रक्रम देऊ. आणि गावामध्ये अजून बरेच काही गोष्टी आहेत, जसं उद्यान असो, तिथं प्ले ग्राउंड आहे, प्ले ग्राउंडमध्ये आपण स्विमिंग पूल सुद्धा घेऊ शकतो. 4 वार करून जेव्हा बिल्डिंग
तुम्ही एक काम करा, तुम्ही जागा द्या, मी खासदार निधी देतो तुम्हाला बांधायला.
असे बरेच काही विषय जे आहेत आपल्याला ते आपण आज न सांगता कृतीमध्ये करून दाखवू. आणि जो आज माझ्यावर विश्वास पक्षाने दाखवला, आज आपल्या मागे आपण मागची निवडणूक लढवली, लोकसभा लढवली, विधानसभा लढवली, मशालच्या माध्यमातून आपण आज घराघरामध्ये पोहोचलेलो आहोत. म्हणून आपण या निवडणुकीमध्ये बी सगळ्यांनी जागरूक राहून आणि घरोघरी पोहोचून जिथं जिथं 2चा पॅनल असेल आणि नगराध्यक्ष हा 3 मशाल आणि एका प्रभागामध्ये 3चा पॅनल आणि एक नगराध्यक्ष असा 4 मशाल अशी आपल्याला प्रचार यंत्रणा सगळ्याच्या माध्यमातून करावं लागेल. आणि आपण घराघरात पोहोचून जास्तीत जास्त मतदान आपल्याला कसं घेता येईल आणि मागच्यापेक्षा आपण जास्त मताधिक्यानं कसं निवडून येऊ. लोकसभेला 11,500 आणि विधानसभेला बी 11,500, म्हणजे ही वोट बँक तर आपली फिक्स आहे, पण याच्यात आपण अजून काय भर घालू शकतो. माझं तर टार्गेट मी तर 15,000 वोटिंग घेण्याचं आहे सर. 15,000 वोटिंग आपल्याला या शहराची घेऊन दाखवायची असं टार्गेट आपण आज ठेवलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण मिळून काम करू. आणि सर्वजण मला साहेबांनी जसा आशीर्वाद दिला, पक्षाने जसा आशीर्वाद दिला, तसं तुम्ही सर्वजण पूर्णा शहरातील सर्व लोक मला आशीर्वाद देतील एवढंच मी यावेळेस हे करतो आणि सगळ्यांचे आभार मानतो.